नाईक की उठ बंजारा जागा हो, कोण मिळता देणार नाही, कोण मिळता देणार नाही. एक गोर, एक गोर. धन्यवाद, धन्यवाद.
तर आजच्या आरक्षण संदर्भात आजच्या आजच्या आरक्षण संदर्भात जरा माहिती द्या.
सर्वप्रथम मी सर्व तमाम महाराष्ट्रकरांना जय सेवालाल आणि नमस्कार करतो आणि आपल्यासारख्या चॅनलवाल्यांना पण धन्यवाद देतो. आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकल बंजारा समाजातर्फे जे ठाणेकर आणि मुंबईवासी आहेत यांच्या वतीने आज शासनाला संविधानिक मार्गातून निवेदन देण्यासाठी एकत्र जमलो आणि संवैधानिक मार्गातून ह्या निवेदन देण्यासाठी एवढे गोर बंजारा समाज या ठिकाणी जमलेले आहे. आमच्या फक्त चारच मागण्या आहेत आणि त्या चार मागण्या कोणत्या आहेत? आम्ही चाळीस वर्षापासून ही मागणी मागत आहोत. कोणती मागणी आहे? नंबर एक, हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला एस टी आरक्षणामध्ये सामील करून घ्यावं. दुसरी गोष्ट आहे की बंजारा समाज जे घटनात्मक अधिकार आहे, त्या घटनात्मक अधिकार जे मिळालेले आहे त्यांना अधिसूचनेमध्ये समाविष्ट करण्यात यावे. आणि हे अधिकार कोणाला आहे? राज्य शासनाला शिफारस करण्याचा अधिकार आहे. संसदाकडे म्हणजे केंद्र शासनाकडे शिफारस राज्य शासन करू शकतो आणि संसदेला घटनात्मक अधिकार आहे की अनुसूचित जमातीमध्ये पुनर्स्थापित करू शकतात. आणि म्हणून आज जे बंजारा समाज मागील चाळीस वर्षापासून जे मागणी मागतोय ती कुठली मागणी आहे? तर ज्या ज्या आयोगाने जी जी शिफारस केली बंजारा समाजासाठी अनुसूचित जमातीमध्ये पात्र ठरण्यासाठी जे जे निकष लागतात ते निकष आम्ही बंजारा समाज पूर्ण करतोय. आणि आजपर्यंत जेवढे आयोग आहे, इदा इदा ते आयोग आहे, बाकीचे जेवढे काही आयोग आहे आजपर्यंत, त्या आयोगामध्ये सरळ सरळ बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे म्हणून शिफारस केलेली आहे. परंतु सरकारच्या उदासीनतेमुळे आजपर्यंत अशिक्षित असलेला बंजारा समाज, डंगर डोंगरमध्ये राहणारा बंजारा समाज, ऊसतोडी कामगार असो, मग मजूर वर्ग असो, शिक्षण कमी असल्यामुळे त्यांची वेळेवर क्रांती झालेली नाही. आज मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, महाराष्ट्राला साठ सत्तर वर्ष पूर्ण झाली. आज विचार करायसारखी गोष्ट आहे, बंजारा समाजाला जे जे आयोग नेमलेले होते, न्यायालयीन अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहे आणि आजपर्यंत जे काही आयोगाने शिफारस केली आहे ते शिफारस आजपर्यंत लावलेले नाही. म्हणून आमच्या तमाम गोर बंजारा समाजाच्या वतीने एवढीशी मागणी आहे की जे जे आजपर्यंत आयोगाने शिफारस केलेली आहे ते तातडीने लागू करावं.
आदिवासी समाजाला आपला विरोध आहे का? कारण की आदिवासी समाज सारखा म्हणतोय की जर बंजा एस टीमधून तुम्हाला आरक्षण पाहिजे तर आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
नाही, बिलकुल नाही. नाही, बघा कसं आहे, त्यावेळी ज्या शिफारस केलेली आहे त्या शिफारसमध्ये बंजारा समाज हा महाराष्ट्रामध्ये आदिवासी म्हणजे अनुसूचित जमातीपासून थोडंसं दूर राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्याने लागू केलेलं नाही. आता मी किनवट तालुक्याचा रहिवासी आहे, माझं नाव देवीदास चव्हाण आहे. माझं जर एकोणीसशे बावन्नच्या अगोदरचं खासरा पाणी आणि रहिवासी कोणता असेल तर आदिलाबाद जिल्हा आहे. आणि आदिलाबाद जिल्हा हा आदिलाबाद म्हणजे तेलंगणा आणि राज्य आंध्र प्रदेशामध्ये मी आज एस टी मध्ये आहे. परंतु भाषेच्या आधारावरती जेव्हा राज्याची निर्मिती झाली तेव्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्र सरकारने आम्हाला अनुसूचित जमातीची सवलत दिली नाही. ही यांची उदासीनता आहे. आम्ही आहोत आता एस टी मध्ये बघा तुम्ही, आंध्र प्रदेशामध्ये तेलंगणामध्ये बघा, आम्ही एस टी मध्येच आहोत. आणि बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये बघा, आम्ही एस सी मध्ये आहोत. विचार करायसारखी गोष्ट आहे. आज हा समाज आजपर्यंत जे हरिभाऊ राठोड असेल, एकोणीसशे पंच्याण्णव पासून जवळपास तीस वर्ष झाले, पाच जानेवारीला दरवर्षी निवेदन देण्यासाठी सर्व बंजारा समाज आझाद मैदानावर मोर्चा काढतात. आणि आज त्यांच्याच हे एक क्रांती म्हणून आज या ठिकाणी आपण हे दोन हजार पंचवीस मध्ये जी क्रांती झाली आहे या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी सांगावं लागेल की जरांगे पाटील साहेबांनी जो मोर्चा काढलाय आणि त्याच्यामध्ये शासन आणि हैदराबादचा गॅजेटनुसार कुणबी आणि मराठा एकच आहे आणि आम्ही त्यांना सवलत देऊ, हे जी आर निघाल्यानंतर ही चळवळ खऱ्या अर्थाने खूप मोठ्या स्वरूपात, व्यापक स्वरूपात झाली आहे. आणि जर जर महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट लागू होतोय तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की बंजारा समाज हा ट्राईब आहे आणि ट्राईब म्हणजे ही जमात आहे आणि जमात ही आदिम काळापासून आहे. म्हणून आज बंजारा समाजाला आम्ही एस टी आरक्षण त्याचा हक्क आहे आणि तो हक्क मिळावा म्हणून त्या हक्कासाठी गोर बंजारा समाज ठाणे जिल्ह्यातील आणि मुंबई परिसरातील या ठिकाणी आलेला आहे. तरी मी या सरकारना विनंती करतो की लवकरात लवकर जे आजपर्यंत आपणच लागू केलेली जे आयोग आहे त्या आयोगाने जे ज्या शिफारस केलेल्या आहे त्या शिफारसच्या धर्तीवर एस टी अ ला धक्का न लावता एस टी ब म्हणजे हा दुसरा प्रवर्ग जे आमचा कोटा आहे ते आमच्या कोटाला साठ टक्के जे काही आमच्या हिश्श्याला आरक्षण मिळतंय ते पाच साडेपाच टक्के जे आरक्षण मिळणार आहे एस टी मध्ये ते आम्हाला एस टी मध्ये समावेश करून घ्यावं अशी आमची रास्त मागणी.
हैदराबाद गॅजेटचा आपण जसा उल्लेख केला, पण ते तुम्ही आत्ताच जागे झाले, याच्या आधी जे आपण म्हणताय की आम्ही खूप पहिल्यापासून आमची मागणी आहे, मग तुम्ही तेव्हा का नाही असं हे केलं आंदोलन?
हा बघा, जे धर्मगुरू जे आपण बघतोय, बंजारा समाजाचे जे धर्मगुरू आहे डॉक्टर रामराव महाराज, अहो यांनी तपस्वी रामराव महाराजांनी शासनाकडे मागणी केली आणि त्यांनी स्वतः आझाद मैदानावर उपोषण केलं. हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, घटना ऐतिहासिक नोंद आहे. आणि दिल्लीवर सुद्धा, दिल्लीमध्ये जंतर मंतरवर सुद्धा बंजारा समाजाने वेळोवेळी मोर्चा काढलेला आहे. पण बंजारा समाजाची ये बोलता है लेकिन सुनता कोई नहीं है. और बंजारा समाजाची ख्याती आहे, बंजारा समाज हा मार्ग दाखवणार आहे. विचार करायसारखी गोष्ट आहे, दीडशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये बंजारा समाजाचा हात आहे. स्वातंत्र्य सेनानी म्हणून होते, पण कोणी स्वातंत्र्य सैनिकाची सर्टिफिकेट लावली नाही. हे बंजारा समाजाची विशेषता आहे. आणि म्हणून त्यावेळी जे त्याग भावना होती, जे स्वातंत्र्याची भावना होती आणि ती भावना आज बंजारा समाजामध्ये आहे. म्हणून बंजारा समाजला असा लोकांना गैरसमज आहे की तो वेळोवेळी जागृत झालेला आहे.
विविध ठिकाणी आपण अ, मोर्चे काढतायत ठिकठिकाणी जिल्ह्यामध्ये, पण याचं काय सरकारला जाग आलेली नाही. आपल्याला काय वाटतं की अ, सरकारचं नाक दाबायचं म्हणजे काय, अ, मंत्रालयामध्ये तुम्ही उपोषण करणार किंवा त्याच्या पुढे काय तुमचं हे राहील?
नाही नाही, सरकार याची नोंदी घेत आहे. सरकार सकारात्मक आहे, कारण हैदराबाद गॅजेट लागू झालेलं आहे आणि मराठा आणि कुणबीला जे ज्या अर्थी आरक्षण मिळणार आहे किंवा मिळतोय, सर्टिफिकेट देणे चालू आहे, तर बंजारा समाजाला पण साहजिक मिळेल आणि फक्त त्याला थोडासा वेळ लागणार आहे. आता येत्या आठ ऑक्टोबरला फडणवीस साहेबांनी स्वतः बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलवून बैठक घेणार आहे की या संदर्भात आपल्याला कशा पद्धतीने आरक्षण देता येईल, म्हणून सकारात्मक भूमिका आहे, त्याबद्दल कुठलाही दुमत नाही. आणि काही दिवसातच ही शिष्टमंडळाचा जो काही निर्णय असेल तो समाजाला समाजासमोर मांडण्यात येईल. आणि जर यदा कदाचित मान्यच जर झाला नाही तर उद्या आम्ही मुंबईला पूर्ण महाराष्ट्रामधून लाखोच्या संख्येने आझाद मैदानावर रात्रंदिवस एक राहू, उपाशी राहू, परंतु आरक्षण आम्ही घेऊ, आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.